ahmednagar शहरात माजी नगरसेवक निखिल वारे यांच्या पाठपुराव्यातून तसेच खासदार सुजय vikhe पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून विविध विकास कामांचा शुभारंभ तसेच साखर आणि डाळ वाटप कार्यक्रम संपन्न झालाय. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या माध्यमातून देशाच्या विकासाला गती प्राप्त झाली आहे. विकासाच्या विविध योजनांसोबतच अयोध्या येथील श्री प्रभू राम मंदिर उभं राहावं ही देशवासियांची इच्छा पूर्ण करण्याचं काम त्यांनी केलं. श्री प्रभू रामचंद्र हे 14 वर्ष वनवास संपून अयोध्यामध्ये आले. त्यावेळी जनतेने दिवे लावून दिवाळी साजरी केली. आता अनेक वर्षाचा मंदिर उभारण्याचा वनवास संपलाय. श्री प्रभू रामचंद्र मंदिरात येणार असून या मंदिराचा लोकार्पण सोहळा 22 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते होणार आहे. तरी आपण सर्वजणांनी मोठ्या उत्साहात दिवे लावून आनंद उत्सव साजरा करावा असं प्रतिपादन खासदार डॉ. सुजय vikhe पाटील यांनी केलं. माजी नगरसेवक निखिल वारे यांच्या पाठपुराव्यातून आणि खासदार डॉ. सुजय vikhe पाटील व आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून प्रभाग 2 मधील विविध विकास कामांचा शुभारंभ तसेच साखर डाळ वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सभागृह नेते विनीत पाऊलबुद्धे, नगरसेविका रुपाली वारे, नगरसेविका संध्या पवार, नगरसेवक सुनील त्रिंबके, माजी नगरसेवक बाळासाहेब पवार, नगरसेवक रामदास आंधळे आदींसह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप म्हणाले, महापालिकेतील नगरसेवक पदाचा कार्यकाळ संपला असला तरी जनतेच्या मनातील सेवक म्हणून तुम्ही राहणार आहात, कारण तुम्ही अनेक वर्षापासून या भागातील जनतेचे सर्व प्रश्न मार्गी लावले. त्या माध्यमातून समाजात ऋणानुबंध निर्माण झाले असून एक प्रेमाचं नातं तयार झालंय. त्यामुळेच या परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून विकास कामांचं स्वागत केलं. आपण सर्वजण मिळून प्रभू श्री राम मंदिराचा लोकार्पण सोहळा उत्साहात साजरा करूया असं ते म्हणाले.
तर यावेळी बोलताना माजी नगरसेवक निखिल वारे म्हणाले, प्रभाग 2 मधील विविध विकास कामांचं उद्घाटन खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. प्रभाग 2 मधील नागरिकांना खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या वतीने साखर आणि डाळ वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तर आता लवकरच निर्मल नगर येथे खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या माध्यमातून साखर आणि डाळ वाटप करण्यात येणार आहे. तर अयोध्या येथील श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा 22 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते होणार असून आपण सर्वांनी साखर आणि डाळपासून लाडू तयार करत प्रसाद म्हणून तो नागरिकांना वाटावा आणि आनंद उत्सव साजरा करावा असं मत खासदार vikhe पाटील यांनी व्यक्त केलं.
विविध विकास कामाच्या भूमिपूजनाला उपस्थित असलेले, ज्यांच्या सहकार्याने हे सगळे कामं आम्हाला करता आले असे मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय संग्राम भैयाजी जगताप, ahmednagar प्रभागामधल्या विकास कामं आणणारे आमचे सगळे सक्षम नगरसेवक माननीय माझे मित्र निखिल भाऊ वारे, माननीय सुनील भाऊ त्र्यंबके, माननीय बाळासाहेबजी पवार, माननीय विनीतजी पाऊलबुदे, नगरसेविका माननीय वारेताई, माननीय पवारताई, माननीय एकनाथ खिलारी काका, माननीय गोकुळजी. रिक्षा फिरवताना टाइम दिला होता 4 वाजेचा. काही आमच्या भगिनी 3 वाजता आल्या, काही आमच्या भगिनी 2 वाजता आल्या, काही भगिनी 1 वाजता आल्या. आपल्याला जी काही गैरसोय झाली असेल त्याबद्दल आम्ही सगळे आपल्याकडून माफी मागतो. 5 मिनिटांमध्ये सगळं संपूया, म्हणजे तुम्हाला अजून गैरसोय होणार नाही. हात वरती करा. वा वा वा, ठीक आहे. आता या टोपणावर आपण प्रत्येकाला 4 किलो साखर आणि 1 किलो डाळ देण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे. याचं काय करायचं आहे हे मी आपल्याला थोडक्यात सांगतो. आपल्या जागा सोडू नका कोणी, बरं का हो मावशी. उपक्रम आपण घेतलेला आहे तो कशासाठी घेतला एक 5 मिनिटात मी सांगतो. विनंती केली होती की दिवाळीला जर आम्हाला हे भेटलं असतं तर जास्त बरं झालं असतं. आपण म्हणतो दिवाळीला तोंड गोड केलं पाहिजे आणि दिवाळीला साखरेचं वेगळं महत्व आहे. पण दिवाळीचा उद्देश काय असतो, आपण दिवाळी का साजरा करतो? माझ्या माहितीत जे मी काय वाचन केलं, मी काय फार वाचत नव्हतो आमदार साहेब, पण जेव्हा माझ्यावर कोणी काही बोलले तर मी म्हटलं दिवाळीचं महत्त्व आपण शोधू. दिवाळीचं महत्त्व एवढंच आहे की जेव्हा प्रभू श्रीराम आपला वनवास संपून अयोध्यामध्ये परत आले, 14 वर्षानंतर प्रभू श्रीराम अयोध्यामध्ये आल्यानंतर अयोध्या नगरीच्या लोकांनी प्रत्येक घराबाहेर दिवे लावले, म्हणून त्याचं नाव दिवाळी पडलं.
मग त्याच्यामध्ये लोकांनी अनेक वर्षामध्ये फटाकडे वाजायला सुरू केले. लोक म्हटले मामाच्या घरी जावं तर दिवाळीलाच जायचं. महिला म्हटले आम्हाला कारंजा करायचे, शंकरपाळे करायचे, दिवाळीलाच करायचे. मग त्याच्यामध्ये अनेक पुढाऱ्यांनी फराळाचे कार्यक्रम सुरू केले. पण दिवाळीचा उद्देश प्रभू श्रीरामाच्या वनवासाला संपुष्टात आल्यानंतर जशी दिवाळी साजरा केली अयोध्या नगरीनी, येत्या 22 जानेवारीला आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या हस्ते अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या भव्य प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये प्रभू श्रीराम परत एकदा वनवास संपून अयोध्यामध्ये येत आहे, तरी ती दिवाळी आपल्याला साजरा करायची आहे. की ही डाळी आणि ही साखरेच्या माध्यमातून येत्या 22 जानेवारीला 10 ते 12 वाजेपर्यंत दशरेनगर येथे स्थित राम मंदिरामध्ये प्रत्येक घरामधून 2 डाळीचे लाडू प्रभू श्री रामाला नैवेद्य म्हणून प्रत्येक माता भगिनीने तयार करायचे आहेत, म्हणून ही साखर वाटप आहे. आपल्या या राम मंदिरामध्ये माझी विनंती आहे सगळ्या नगरसेवकांना की आपण सगळ्यांनी तिथे कीर्तनाचं आयोजन करा आणि 12 वाजून 10 मिनिटांनी जेव्हा प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाईल तेव्हा हे सगळे नैवेद्याला आलेले लाडू या तुमच्या प्रभागामधल्या प्रत्येक शाळेच्या गोरगरीब विद्यार्थ्यांना प्रसाद म्हणून वाटून टाकायचे आहेत की प्रभू श्रीरामाचा जन्म दुपारी 12 वाजेचा. आणि म्हणून हा उपक्रम हाती घेत असताना माझी सगळ्यांना विनंती आहे. आता आम्ही सगळ्यांकडून तुमचे कुपनाचे फोटो घेतलेले आहेत, म्हणजे आम्हाला माहिती झालंय की पिशव्या कोण घेऊन गेलेला आहे. आता आम्ही ही यादी फोन नंबर सहित प्रत्येक नगरसेवकाला देऊ. तुम्ही सगळेजण आपले कार्यकर्ते लावून 21 तारखेला संध्याकाळी प्रत्येकाच्या घरी जाऊन 2 लाडू मोजायचे आहेत. आता ज्यांनी तयार केले त्यांच्या नावापुढं तर फुली पडेल, पण जे हुकलेत, जे राहतील त्यांच्या नावापुढं खुणा करून ती यादी माझ्याकडे द्या. आणि मग ती जी यादी आहे ज्यांनी लाडू तयार केले नाहीत ती यादी घेऊन मी तुमच्याच या दशरेनगरच्या प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये येऊन ती यादी रामाच्या चरणी ठेवून त्यांना सांगेल की हे रामा, यांना मी डाळही दिली, साखरही दिली, पण या यादीवाल्यांकडून तुझ्यासाठी 2 लाडू सुद्धा झाले नाहीत, तुला यांचं काय करायचं तू तुझ्या स्तरावर करू शकतो.
आता घरी गेल्यानंतर एक वाटी डाळ आणि एक वाटी साखर नैवेद्याच्या लाडूसाठी बाजूला काढून ठेवा. बाकी तुम्हाला काय त्याचा वापर करायचा आहे तुम्ही करू शकता. हा उपक्रम येत्या 22 जानेवारीला या नगर शहरातून प्रत्येक घरातून एक अभूतपूर्व दिवाळीचा सण हा आपल्याला सगळ्यांना साजरा करायचा आहे. नुसतं लाडूच नाही, पण 21 तारखेला रात्री सगळ्यांनी आपल्या घराबाहेर पंक्त्या लावायच्या. एक भूतो न भविष्य दिवाळी maharashtra ला आपण दाखवायची आहे, असं आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून आपण सगळे जर आलात, माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, 3 ट्रक उभे आहेत, 1 2 3 पांढऱ्या कलरची पुरुषांसाठी आहे आणि 2 आमच्या महिलांसाठी आहे. बॅरिकेड लावलेत, बॅरिकेडमध्ये लाईनीमध्ये उभे राहा, टोकन द्या, पिशवी घ्या.
Bureau report, news today 24, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.